त्याच्यावरती एवढे गाढ वाढ ग्रंथ, त्याच्यावरती दगड ठेवला. परंतु संत तुकाराम महाराजांना माहित होतं की भगवंताच्या नामात किती ताकद आहे. नामस्मरण केलं. शेवटी तेराव्या दिवशी गाथा जशाच्या तशा पाण्यातून वरती आला. यावेळी नामदेव महाराज, आणि एकदम लहान असतानाची गोष्ट, नामदेव महाराज अगदी लहान होते. त्यांची आई गोणाबाई आणि दामाजी पंत हे त्यांचे वडील. एकदा काय झालं, ते बिचारे विठ्ठलाचं मंदिर होतं, त्या विठ्ठलाच्या मंदिरात जाऊन रोज विठ्ठलाची पूजा करायचे वडील आणि त्या विठ्ठलाला प्रसाद दाखवायचे. पण एक दिवस अशी वेळ आली, त्या दामाजी पंतांना व्यवसायानिमित्त कुठेतरी बाहेर जावं लागलं आणि त्या विठुरायाला प्रसाद नैवेद्य दाखवायची वेळ त्या छोट्याशा नामदेवावरती आली. आता तो एकदम लहान एकदम लहान मुलगा, त्याने हातात प्रसादाचं ताट घेतलं, विठ्ठलासमोर गेला, प्रसाद ठेवला, पाणी सोडलं आणि विठ्ठलाला सांगतोय, भगवंता परमेश्वरा, हा प्रसाद भक्षण करा, हा प्रसाद भक्षण करा. असं म्हटल्यानंतर आता मला सांगा, विठ्ठलाचं मंदिर, दगडाची मूर्ती, प्रसाद तो विठ्ठल प्रसाद खाणार कसा? तेव्हा तो बिचारा एवढासा लहान नामदेव, त्याच्या काय लक्षात येईना. तो काय म्हणतोय, अरे आज माझे वडील नाहीत म्हणून तू आज प्रसाद खात नाहीयेस का? जर तू आलाच नाहीस तर तुझ्या ह्या पायावरती माझं डोकं आपटून मी माझा जीव देईन. एवढं ऐकल्यानंतर विठ्ठलाची करुणा भागली, त्या मूर्ती दुभंगली, दगडाची मूर्ती दुभंगली. त्यातून विठ्ठल रखुमाईने आपलं रूप प्रकट केलं. त्या विठ्ठलाने त्या रूप दाखवलं आणि त्या नैवेद्याचे तीन भाग केले. एक स्वतः विठ्ठलाने खाल्ला, एक रुक्मिणीने खाल्ला आणि एक स्वतः नामदेवाने खाल्ला. आणि हे सगळं झालेला प्रकार नामदेवाने आपल्या घरी येऊन सांगितला. तेव्हा यांचा विश्वास पटेना का, अरे दगडाची मूर्ती नैवेद्य खाणार कशी? शेवटी वडील आले. वडील आल्यानंतर वडिलांना त्याच्या आईने सांगितलं, असा असा प्रकार या नामदेवाने केला, आता करायचं काय? त्या वडिलांनी काय सांगितलं, आज देखील त्या विठ्ठलाला प्रसाद तू दाखव. आता नामदेवाच्या काही लक्षात येईना. नामदेवाने घेतलं ताट, विठ्ठलासमोर गेला, पाणी सोडलं आणि विठ्ठलाला सांगतात की परमेश्वरा प्रसाद भक्षण करा. परमेश्वर येईना का, दगडाची मूर्ती परमेश्वर येणार कसा? शेवटी काय सांगितलं, आज माझी खरी परीक्षा आहे, आज तुझ्या खऱ्या भक्ताची परीक्षा आहे, आज जर तू आला नाहीस तर मी खोटा ठरणार. एवढं ऐकल्यानंतर त्या परमेश्वराने ती मूर्ती दुभंगली, त्यातून विठ्ठल रखुमाईने आपलं रूप प्रकट केलं. एक त्या प्रसादाचे तीन भाग केले, एक विठ्ठलाने खाल्ला, एक रुक्मिणीने खाल्ला आणि एक स्वतः नामदेवाने खाल्ला. आणि हा सगळा प्रकार त्या नामदेवाचे आई वडील मात्र खांबाआड बघत होते. आणि हे बघितल्यानंतर ते दोघं सुद्धा आले आणि त्या विठ्ठलाचे पाय धरले आणि काय सांगतात, अरे परमेश्वरा, आज कित्येक वर्ष तू आमच्यात होतास, पण आज कित्येक वर्ष आम्ही तुला उपाशी ठेवला रे. या माझ्या छोट्याशा नामदेवामुळे आज आम्हाला तुझं दर्शन घडलं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय, भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी आपलं वय नसतं. कधी उठून आपण भगवंताचं नामस्मरण, भगवंत आणि भक्ताचं नातं असं असलं पाहिजे. तुकाराम महाराज काय सांगतात की जेणे तुझं आले रूप आणि नाव, पतित हे दैव आम्ही तुझे. म्हणजे काय, तुकाराम महाराज सांगतात की भगवंत आज जर तुझे भक्तच नसतील ना तर भगवंताची किंमत शून्य आहे. तसं आज जर तुम्ही जर नसाल ना रसिक वर्ग, तर आज आमची किंमत शून्य आहे. म्हणून एकदा जोरदार टाळ्या स्वतःसाठी वाजवा.
या ठिकाणी. आणि या कलियुगात मुळात आपल्याला भगवंताच्या नामस्मरणाशिवाय पर्याय नाही म्हणून म्हणतोय बघा.